Hey, hi everyone, welcome back to Asmi's channel. आणि आज आम्हाला मिळाला आहे momos challenge. Oh my god, momos challenge. हां, पण आम्ही चॅलेंज एक्सेप्ट केलेलं आहे. जिथे आमचे जेवण बनवायचे वांदे तिथे आम्हाला मिळाला आहे मोमोज चॅलेंज. पण चॅलेंज आहे तो एक्सेप्ट केलाच पाहिजे. सो त्यामुळे हा चॅलेंज आम्ही एक्सेप्ट केलेला आहे आणि तुम्हाला आता बघायला मिळणार आहे की आम्ही कसे मोमोज बनवणार. आणि आम्हाला चॅलेंज दिलेला आहे ना, तर मी पण आता त्याला चॅलेंज देते. बच्चू, तू तो गया अभी. मी पण तुला एक चॅलेंज देते आणि चॅलेंज काय असणार आहे तुला माहिती आहे? काय असेल?
काय?
मोमोज विथ हनी.
नाही नाही नाही,
तुला मोमोज हनी सोबत खायला लागणार आहे. तुझी वेळ आहे की तुला पण आमचा दिलेला चॅलेंज एक्सेप्ट करायला लागेल. गोलू, मोमोज विथ हनी, यम.
मी नाही करणार.
कारण की ना त्या चिकनवाल्याच्या इथे एवढी गर्दी होती की त्याने आम्हाला चिकनच नाही दिलं बारीक करून. सो त्याच्यामुळे आम्हाला आता हे काय माहिती, आता हे आम्ही असं काहीतरी नवीन शोध काढलाय. कैचीने कापतो.
अस्मिताच करते आता.
माझाच हात दुखायला लागला ते एका चिकनमध्ये. थांब ना, त्यापेक्षा मी कापू का असं? थांब. असं पण बरं पडेल ना? हां, असं पण बरं पडतं.
हम्म.
पहिले मैदा घे ना पिलून, मैदा पिलून पिलून.
काय? मैदा काय? मैदा पिलून घेतात?
सॉरी, मालूम मालूम मालूम.
याडा. मी मैद्याची मालिश करून घेते असं गोलू मला बोलला, का मैद्याची मालिश करून घे म्हणून, म्हणजे पिलून घे त्याच्या शब्दात.
बघा, सगळे बोलतात ना की मला जेवण बनवता येत नाही, पण बघा मी किती बारीक कांदा चिरते.
हे बघ.
कांदा चिरण्यामध्ये मी एक्सपर्ट आहे. फक्त डोळ्यातून पाणी येतं.
अस्मिता भरपूर रडते आणि एक साईडला मोमोज करते.
तर गाईज, या दोघी मोमोज करायला ते घेतल्यात, पण काय माहीत मला उपाशी सोडतील का देतील. काय पण बनवतो नाही दोघी, कशामध्ये काय कशामध्ये काय पण टाकतात.
हे आम्हाला सगळं येतंय हा.
ए, येतं बनवता शाणे गं बस तू.
ए काय पण.
बघ ना, आणि काय करते, मोबाईल घेतलाय का तू?
हा.
आता तू व्हिडिओ बनवतस काय?
असं नाही टाकायचं, असं नाही टाकायचं, असं असं
बाद झाली की एवढी? मग
का?
टाकायचं, टाकायचं स्टाईल आहे
का?
कोणाची?
गोलू स्टाईल. हल्दी, then उसमें जाएगा मिर्ची मसाला. ये भी डालू क्या?
कमी कमी.
गाइस, माझी आज आखरी वीडियो होने वाली है. आज मैं पता नहीं दोबारा से ब्लॉग में आ पाऊंगा कहीं नहीं आ पाऊंगा.
तेरा का नहीं. अगर ये वीडियो में नहीं आया तो समझ जाना.
मर गया.
एक मिनिट, एक मिनिट.
साखर साखर साखर.
मीठ राहिलं, मेन मीठ राहिलं आणि बोलले मिक्स करते.
ए मीठ, साखर नको देऊ.
साखर देशील ना मला डायरेक्ट मिठाच्या ऐवजी. आता मीठ किती टाकू ग? एवढं?
टाक अजून, अजून
बस बस
टाक, टाक ना.
बिट्टाला पण तसंच टाकायचं, असं असं.
बस.
बस.
मला भाजलंय.
असं नाही, असं.
हे बास, खारट करशील. बस. अभी इसके अंदर जाएगी आला लसूण पेस्ट.
हे मला वेगळंच वाटतं.
हा.
तर तुम्हाला आमच्या एक सो एक डिझाईन बघायला भेटतील. मी पाडते आता.
हा, तुझा एक बनव.
ठीक आहे,
हा पत्तूने बनवलेला मोमोज.
मी डिझाईन पाडते मस्त.
तोपर्यंत मला दे, तोपर्यंत मला दे.
ए लगेच हसू नको, तेव्हा अजून केलं नाही.
बघू.
हे काहीतरी ती अशी करत होते.
एकीकडे बघितलेलं तो का असं असं काहीतरी करत होता. अरे नाही होत.
असंच ना ऑपरेशन करायचं त्याचं.
असं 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 काहीतरी नाही.
असेच टाके मारलेत मी.
ए तुला आलं कसं केलंस ग?
थांब, आता नको दाखवू.
डिझाईन करणार आहे एकदम मोमोजला. काहीतरी नवीन डिझाईन असणार आहे आजपासून मोमोजची. म्हणजे मला का बदकासारखं वाटतंय.
आणि तुझं मगरमच्छ. आता मोठे शेफ आलेत बाबा. आता काय खरं नाही आपल्या दोघींचं पत्तू. आता मोठे शेफ आलेत मोमोज बनवायला. टडा!
अरे बाबा,
बापरे बापरे बापरे. येस, इथे मोमोजचे क्लासेस घेतले जातील. मेकअप क्लासेस तर सुरू आहेतच,
मला नाही येत ना तुमच्याहून जास्त.
मोमोजचे पण घेतले जाते.
मोमोजचे क्लासेस पण घेतले जातील इथे. तुला तू कसा करतोस ते?
हा वाटतंय ना अस्मिताने बनवलंय एकदमच.
ए हा रे, बदक केलाय मी. त्याला तोंड पण आलंय हा बघ. त्याला
कोंबडी केले
तो कोंबड्याची हेअरस्टाईल आवडलेली ना म्हणून मी कोंबडी. आता मी ना वेगळावाला ट्राय करते. ओके,
आता काहीतरी बनव. कोंबड्याचं पिल्लू, कोंबड्याचं नाही, कोंबडीचं पिल्लू.
इसको हम ऐसे करें, यहाँ से ये से निकाल.
अस्मिता माझा झालं, सेकंड झालं केलं मी आणि तरी अस्मिता करते.
सेकंड झालं तरी दोघींचं सेमच आहे. तुला पण काय नाही येत, काय नाही
नाही, सेम नाहीये.
करू बंद.
येत, काय नाही येत.
बघ थोडीफार डिझाईन आहेच.
नो नो, मेरा अच्छा है मोमोज.
झाला.
जिवंत
मोमोज चले गए अभी अंदर. एक दोन.
अल्प.
आधी आम्ही ट्रायल घेतोय काय, म्हणून आम्ही आधी एवढेच टाकून बघितले की ते कसे होणार आहेत ते. ते त्याला काय, जर चांगले झाले तर तुम्हाला पण शिकवू आम्ही.
हो हो, नक्की. कोण नाही आपली रेसिपी मागणार. सांगतील बस, आम्ही एक प्लेट विकत घेऊ.
उलट शिव्या घालतील, बस बस.
काय केलंय गोलू?
हा बघ, छोटा गोलूने गोल बनवलाय.
ए, मस्त केलंय. हा कोणी केलंय?
मी.
हा, तेच मस्त केलंय. का कुणाला एवढा?
तुला Specially for you.
तू कसं काय होईल यार?
Mummy mummy, style style.
हम्म? राहू दे, राहू दे तो.
इतक्या पीठचा डबल करू आपण.
तू उद्या करा तुम्ही पण.
हा, तेच आता मोमोजचा बिझनेसच चालू करतो.
इथे ऑर्डर घेतल्या जातील.
डिझाईनवर जाऊ नका, टेस्ट टेस्टवर सगळं आहे.
खाली नंबर देते, खाली नंबर देते, त्या नंबरवरती.
नहीं, वो सबके निकलेंगे पर जो कराएगा.
मोमो वाले नव्हते स्टीम वाले, हे फ्राय वाले आहेत. कारण की मला स्टीम वाले जास्त आवडत नाही म्हणून फ्राय मोमोज.
नको.
जेवणाला आता बघू, आता जेवणाचं काय
मोमो मोमो मोमो. आता गोलू टेस्ट करतोय.
रिॲक्शन. लगेच टेस्ट केला. आणि हे steam momos
Same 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 खाऊन बस मी तशी.
हा, खरंच तोड त्याला,
बघू तर.
खरंच सेम. पहिले तू खाऊन बघ.
तोड. चांगले झाले.
खरंच सेम ते.
पण तुला कशासोबत खायचे माहितीये ना?
त्यासाठी मी एक छोटस बनवले. कुठे काय?
हा हा, गोलूचा आहे छोटस.
अच्छा, मग त्याच्यासोबत तू खाणार.
हा, मग एक मोमोज वेस्ट होईल ना मग.
बघू.
सेम ना.
सिरियसली एकदम मस्त बनले.
हो का? मस्त आहे.
सिरियसली मस्त झाले.
चला, कॉंग्रॅच्युलेशन. खरंच मस्त झाले.
सक्सेसफुल. खरंच भारी झालं, माझं अनएक्सपेक्टेड होतं. जाम भारी झालं. काय गोलू,
10 ऑफ टॉप 9.
काय अय्या,
आणि
10 of top
म्हणजे एवढं बनवून पण 10 आउट ऑफ 9 बघितलं
10 of top 10, 10 of top 10.
मग तुझं बाकी आहे अजून. मोमोज विथ हनी. अभी बारी आहे स्टीम मोमोज.
Steam वाला.
खरंच मस्त, एवढे मस्त झालेत ना, भरपूर मस्त.
सेम 100% आहे.
हा, भारी दे मला.
मस्त. तरी अजून सॉस सोबत खाल्लंच ना आपण, तरी एवढं मस्त झालं.
हा, सेम.
ह्यो माझा.
काय टेस्ट आहे.
अरे काय टेस्ट आले बत्तू.
मस्तच, खरंच मस्त झालं.
पहिल्यांदा बनवले भारी.
पहिल्यांदाच बनवलंय पण खरंच भारी झालंय.
आयला जाम भारी झाले. म्हणजे बघितलं काय एफर्ट्स नाही लावले आम्ही लोकांनी, काहीच नाही.
असंच जीवावर करायचं होतं पण केलंय टाइमपास.
आणि एवढे भारी झाले. शप्पथ, तुम्ही रेसिपी ट्राय करा, मी डेफिनेटली सांगते, एवढे भारी मोमोज झालेत ना. यम्मी यम्मी. आमचा टास्क तर आम्ही कम्प्लीट केलाय, पण आता टास्क राहिलाय कम्प्लीट करायचा एका लहान मुलाचा, जो की खूप बोलत होता, खूप बोलत होता, खूप बोलत होता आणि आता त्याला टास्क कम्प्लीट करायला लागणार आहे.
मी नाही करणार, मी नाही का, मी नाही करणार.
कुठला? आणि
आणि तुला चटणी भेटणार नाहीये तशी पण, तुला आता याच्यासोबतच खायचं आहे. तू बोलला होता तिला का तू कर मोमोज.
चलो गोलू.
कसं वाटतंय? काय ना एवढं काही तिखट वगैरे नाही, गोडच लागलं सर.
का का नाही का.
नाही, नको नको नको,
कैसी थी टेस्ट?
आता अस्मिता आणि पतू तुम्ही खायचंय
आम्ही नाही खाणार, आम्ही नाही खाणार, आम्ही का खाऊ?
नाही, आम्ही नाही खाणार.
खायचे
आम्ही बनवलंय ते चांगलं ते.
हा चॅलेंज तुला होता.
आहे.
So much honey honey
ती येते नाही काय,
ना Juice बनवतो.
public.
नॉर्मल आहे.
आता तू वाशी
मी नाही खाऊ शकत, मी नाही, मी नव्हती तेव्हा.
नॉर्मल आहे, मग थोडं स्वीट फ्लेवर येतो बस. एवढं काय दे ना टेस्ट टेस्ट मी बघ.
घे मम्मी एक का का आता मी अरे का काय नाही,
अरे खा खा, काय नाही,
आता जीवाला शांती भेटली.
ठीक आहे ठीक आहे.
गोड लागतंय पण तुम्ही खाऊ नका अजिबात.
हा अभी हो गया.
नाही तुम्ही खा, मी बोलता तुम्ही खा.
चला आता आम्ही फिनिश करतोय आमच्या मोमोज. टाडा.
कसे
तुटून पडलेत ना दोघे जण.
आणि सरा कपा सरा कपा सरा सरा क्रप सरा काप सरा सबस्क्राईब.
काय अय्यो,
तू दिया.
खा मग खा.
नाही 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 खाऊन म्हणजे बरंच वाटलं, तुम्ही मस्त झोपल. आणि डबल अस्मिता मावशी आल्यावर मॅगी करू, Maggi with ice cream, Maggi with Fanta
हो, तू काही ना काहीतरी बघत असतो आणि मला सांगतो की आपण असं काहीतरी वियर्ड.
करू करू करू. गाईज 20K likes लगेच करू आम्ही. नक्की 20K likes करा, लगेच आम्ही करू.
अच्छे मोमोज झालेले. आम्हाला अनएक्सपेक्टेड होतं की एवढे भारी मोमोज होतील. माय गॉड, सिरियसली.
तर गाईज, तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात
सरा कप्पा करा, सरा कप्पा.
हां.
सरा कप्पा करा. 20K likes करा, लगेच मॅगीचा या करू रेसिपी.
मॅगीची रेसिपी करू, कळलं तुम्हाला? म्हणजे मॅगीची तर फुल हालत करून टाकतात, तर आम्ही पण करू. सो चॅनल सबस्क्राईब करा. भेटूयात आता पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.